प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठानिमित्त पुसद तालुक्यात विविध ठिकाणी कार्यक्रम संपन्न. काल दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी देशात, राज्यात व प्रत्येक गावात परत एकदा मोठी दिवाळी साजरी करण्यात आली. कारण दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रभू श्रीराम अयोध्येत परतले, त्यांची मंदिरात प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. याच निमित्ताने देशात, राज्यात आणि गावात हा दिवस दिवाळी म्हणून साजरा करण्यात आला. याच निमित्ताने पुसद तालुक्यातील कोपरा बुद्रुक येथे गावातून शोभायात्रा काढण्यात आली. तसेच महाप्रसादाचे आयोजन सुद्धा करण्यात आले होते व कोपरा बुद्रुक येथे प्रभू श्रीराम यांचे मंदिर बांधण्याकरिता भूमिपूजन करण्यात आले. सदरचे आयोजन गोरसेवा समिती भीमराव नीलम राठोड, उपाध्यक्ष प्रकाश काशीराम चव्हाण, सचिव विष्णू रामचंद्र राठोड, सदस्य अजय प्रकाश आडे, बाळू सुभाष राठोड, शंकर मोतीराम चव्हाण, शंकर सीताराम राठोड, केशव मारुती हटकर, प्रभू नारायण पवार व इतरही सदस्य आणि गावकरी यांनी केले.